दिनेश गुरव यांच्या हातामध्ये बघूया सातत्यपूर्ण प्रयोग केला जातोय. याआधी कोंडमळा गावचा सुपुत्र ओंकार घाणेकर जोडी पळवायचा. डायरेक्ट हेदलीला न्यायची नाही, तांबेडीत जायचं नाही, अंतरवलीला सव्वीस तारखेला जायचंय. हो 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 नाद करायचा नाही.
ही वासरं देखील तशीच आहे. रामू हुमणे मला वाटतं कोणाच्या हातात देतात बघूया.
आ दोन हजार तेवीस चा टॉप दर्जाची सर्वात उच्चांक मोडणारा विक्रमाचा बादशहा, या खेळामधला बेताज बादशाह, आगवे गावचा सुपुत्र Ramu Humane, one man army जबरदस्त या ठिकाणी रामू हुमणेचा हा परफॉर्मन्स आपण पाहूया.
नक्कीच शिगवण जर का रामू मागणं टिकला.
मला वाटतं गांगरकर इंदुलकरांची जोडी पहिल्यांदाच रामूच्या हातामध्ये सोपवली जाते.
हा हा हा
हा हा हा जबरदस्त.
थांबा थांबा.
हॅलो,
शिंदे सर एक मिनिट हा.
काय झालंय खाके सरकार? शिंदे सर, एक जबरदस्त जोडी, आदिश इंदुलकर नावानं धावणारी ही जोडी या ठिकाणी येते मित्रांनो.
पडल रे.
या या आधीच टायमिंग, या आधीचा वेळ सिद्धेश दादांच्या डोक्यामध्ये फिट झालाय, त्याच्यामुळे हे बक्षीस लागलंय.
सिद्धेश दादा ब्रेक यांच्याकडून
परत मारला नाही पाहिजे.
आणि बेताज बादशाह आगवे गावचा सुपुत्र रामू हुमणे जोडी आहे मित्रांनो, शिव आणि सोन्याची जोडी, आदिश हर्षल इंदुलकरांची जोडी.
बघूया. नंबरातली जोडी आहे, टावाची जोडी आहे. रामू हुमणे काय करतो बघूया. शेवट अंतिम जोडी आहे. रेकॉर्ड ब्रेक केला तर एक लाखाचं बक्षीस आहे सिद्धेश दादा ब्रीथ यांच्याकडून. सर्व शेतकऱ्यांसाठी हे पारितोषिक त्यांनी दिलेलं आहे. मगाशीच आम्हाला त्यांनी तिथे सूचित केलंय की हा खेळ लाल मातीचा आहे. सर्व शेतकऱ्यांचा खुश करण्यासाठी दिवसभर पावसात भिजून या लाल मातीचा ह्या खेळाचा आनंद घेत आहे.
काय सलामी देतोय बघा या ठिकाणी बाबूदादा सुद्धा हजर आहे आणि हळूहळू लोक सुद्धा सर्व स्टेज समोर यायला. बाळांनो, तुमचाच दिवस आहे. या प्रेक्षकांमध्ये माईन दादा पण समोर आलेत, काय हरकत नाही, शेवट आहे, शेवट गोड मानून घेऊया आपण.
नक्कीच शेतामध्ये मगाचपासून उभे होते.
पहिले पण त्याच्यात मुरलीला आहे रे तो. लागले लागले, सोड सोड.
आता हा जाऊ दे जरा, जाऊ दे जरा.
जोड्यावरा जोड्यावरा बघूया बघूया बारा सेकंद पासष्ट पॉईंट बारा पासष्ट एक ना.
चेंडू बारा पासष्ट.